आज आपण मराठी शब्द तीन अक्षरी शब्दांमधला हा तिसरा भाग पाहणार आहोत. तीन अक्षरी शब्द आपण सर्व लिहिणार आहोत. तर पहिला शब्द लिहूया क क वि ता. क वि ता. वला पहिली वेलांटी वी. क वि तला काना ता. तुम्ही जर नवीन असाल तर सांगते तुम्हाला की कधी पण मुलांना जेव्हा आपण नव्याने शिकवतो तेव्हा काना मात्रा वेलांटी सगळ्याचा उच्चार करूनच बोलायचं, म्हणजे त्यांना ते इझी जातं. जे जुने आहेत पाहणारे नेहमीचे त्यांना ही गोष्ट माहिती आहे. की र न, कला पहिली वेलांटी की र न. ही सगळी नावं आहेत. नेहमी मुलांना घरातल्यांची नावं, आडनाव वगैरे, त्यांच्या फ्रेंड सर्कलमधल्यांची नावं नक्कीच लिहायला लावा. प्रॅक्टिस होते. जेवढे लिहिणार तेवढंच त्यांच्या चुका कमी होणार. लिखाण पण वाचनही तेवढंच पाहिजे आणि लिखाणही तेवढंच पाहिजे. की स न, कला पहिली वेलांटी की स न. चिवडा, चला पहिली वेलांटी ची व डा, चिवडा जो आपण खातो. चिमटा, चला पहिली वेलांटी ची म टा. आपल्या चॅनलवर वेलांटीचे नियम, उकाराचे नियम याचेही व्हिडिओ आहेत, तुम्ही नक्कीच जाऊन प्लेलिस्टमध्ये पहा. ओल्ड प्लेलिस्ट आहे त्याच्यामध्ये आहे आणि ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्येही मी लिंक देईल त्या सर्वांची, तर नक्कीच जाऊन पहा. चिमटा. गणित, ग नला पहिली वेलांटी नी त. कोणती वेलांटी कधी द्यायची, कोणता उकार कधी द्यायचा याचे डिटेलमध्ये व्हिडिओ आहेत आणि मी आता पुन्हा नव्यानेही या सर्वांवर व्हिडिओ बनवणार आहे. ती ख ट, त्याला पहिली वेलांटी ती ख ट. स्पायसी, इंग्लिशमध्ये स्पायसी म्हणतात तिखटला. पुढचा शब्द आहे चिवट, चला पहिली वेलांटी ची व ट, चिवट म्हणजे चिकट. प ही ला, प हला पहिली वेलांटी ही ला, पहिला म्हणजे फर्स्ट. पुढचा शब्द आहे दिवस, दला पहिली वेलांटी दी व स. नेहमी जास्त करून पहिल्या अक्षराला पहिलीच वेलांटी येते, फक्त काही अपवाद असतात, संस्कृत शब्द असतात त्यांच्यामध्ये थोडा चेंजेस असतो, नाहीतर नेहमी पहिल्या अक्षराला पहिलीच वेलांटी येते. दिवस.
जिराफ, जला पहिली वेलांटी जी, रला काना रा, फ, जिराफ. बोलून लिहायचं म्हणजे तुम्हाला काय लिहितायत ते सुद्धा समजतं आणि कोणती वेलांटी कोणता उकार द्यायचे तेही समजतं. महिना, दिवस लिहिले, आता महिना लिहूया. म हला पहिली वेलांटी ही, न ला काना ना, महिना. बहिरा, महिना, ब ह ला पहिली वेलांटी ही, रला काना रा, बहिरा म्हणजे ज्याला ऐकायला येत नाही असा व्यक्ती. निराळा, नला पहिली वेलांटी नी, रला काना रा, ळा म्हणजे वेगळा. हिवाळा, हला पहिली वेलांटी ही, वला काना वा, ळला काना ळा, हिवाळा. हा एक ऋतू आहे, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा म्हणजेच विंटर सीझन. विजय, वला पहिली वेलांटी वी, ज, य. हे एक नाव पण आहे आणि आपण बोलतो की असं म्हणजे विजयी झाला म्हणजे सक्सेस मिळाले मिळा मिळालं. विचार, वला पहिली वेलांटी वी, चला कानाचा र, विचार म्हणजे एखाद्या गोष्टीवर आपण थिंकिंग करतो त्याला विचार करणे असं म्हणतात. बघा, बऱ्याचशा हिं म्हणजे इंग्लिश मिडियमच्या मुलांना इंग्लिशमध्ये माहीत असतं पण त्याच गोष्टीला मराठीत काय म्हणतात ते माहीत नसतं. तर आपण पालक म्हणून आपली ही जबाबदारी आहे की प्रत्येक मराठी गोष्टीचा इंग्लिश अर्थ माहीत पाहिजे आणि प्रत्येक इंग्लिश वर्डचा मुलांना मराठी अर्थ माहीत असायलाच हवा. जास्तीत जास्त मुलांचा हा प्रॉब्लेम आहे की इंग्लिशमध्ये ते काय वाचतात हेच त्यांना मराठीत त्याचा अर्थ समजत नाही, कारण की त्यांना त्याला मराठीत काय म्हणतात हेच माहीत नसतं. इंग्लिश वाचतायत पण काय वाचतायत त्याचा अर्थ लागत नाही आणि अर्थ लागला नाही तर त्यांना त्यांचं सेंटे म्हणजे त्यांचं जे ॲन्सर आहे ते त्यांच्या लक्षात राहत नाही. म्हणून मुलांना लहानपणापासून प्रत्येक गोष्टीचा इंग्लिश गोष्टीचा मराठीत अर्थ सांगा, मराठी गोष्टींना वस्तूंना ज्या पण काही आहे वर्डला त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात तेही जरूर सांगा. कविता, कविता लिहिली आहे इथे आपण. का र न, कलाकाना का र न म्हणजेच रिझन. कोणता न द्यायचा तो पण व्हिडिओ पेंडिंग आहे. कलाकाना का र न. चिखल, चला पहिली वेलांटी ची ख ल म्हणजेच मड, इंग्लिशमध्ये मड म्हणतात. गाळ. पिसारा, पला पहिली वेलांटी पी, सला काना सा, रला काना रा, पिसारा मोराचा असतो तो पिसारा. फेदर, फिदर्स.
पुढचा शब्द दिवस लिहिलाय आपण, दिवस लिहिलाय. विराट, वाला पहिली वेलांटी वी, रला काना रा ट. विराट म्हणजेच एक नाव पण आहे आणि विराट म्हणजे मोठं, भव्य, विशाल. बिछाना, बला पहिली वेलांटी बी, छला काना छा, न ला काना ना. बिछाना म्हणजे अंथरुणाला बिछाना असंही म्हणतात. आपण अंथरुण टाक नॉर्मली म्हणतो, पण शुद्ध मराठी भाषेत बिछाना म्हणतात. बिछाना. बिचारा, बला पहिली वेलांटी बी, चला काना चा, रला काना रा, बिचारा. म्हणजे आपण म्हणतो ना एखाद्या हा बिचारा आहे, याच्याबरोबर असं झालं. जिराफ लिहिले आपण. आता विचार, विचार पण लिहिलंय. शिकार, शला पहिली वेलांटी शी, कला काना का र, शिकार म्हणजे हंटिंग करणे. इंग्लिशमध्ये त्याला हंटिंग म्हणतात शिकारला. शिकार भरूनच आपण अजून एक शब्द लिहू शकतो. शिकार तर शिकारी लिहू शकता तुम्ही. शला पहिली वेलांटी शी, कला काना का, रला दुसरी वेलांटी री, शिकारी. एकदा मुलांना लक्षात राहिलं का तुम्हाला बोलायचीही गरज नाही. शला पहिली वेलांटी, कला काना आणि रला दुसरी वेलांटी. मुलं तुम्ही शिकारी म्हटलं का मुलं बरोबर लिहिणार, त्यांच्या माइंडमध्ये ते तेवढं प्रॉपर बसलेलं असणार की शी म्हटल्यावर शला वेलांटी द्यायची आपल्याला, का म्हटल्यावर आपल्याला काना द्यायचा आहे आणि री म्हटल्यावर पुन्हा आपल्याला वेलांटी द्यायची आहे. इतपत मुलांचं करून घ्यायचं आहे तुम्हाला. शिकारी म्हणजेच जो शिकार करतो, इंग्लिशमध्ये त्याला हंटर म्हणतात शिकारीला. शिकार करणे योग्य नाही, पण आता वर्ड आलाय म्हणून इथे मी सांगितलं शिकारी. ही हिवाळा लिहिलंय आपण बहुतेक. बिघाड, बला पहिली वेलांटी बी, घला काना घा ड म्हणजे एखादी वस्तू बिघडणे, त्याच्यामध्ये काहीतरी फॉल्ट येणे, त्याला बिघाड असं म्हणतात. दला काना दा, गला पहिली वेलांटी गी, नला काना ना, दागिना म्हणजेच ज्वेलरी. इंग्लिशमध्ये ज्वेलरी म्हणतात. आता मुलांना ज्वेलरी माहीत असेल पण त्याला मराठीत दागिना म्हणतात हे माहीत नसेल. म्हणजे तुम्हाला हा दुहेरी फायदा आहे की मराठी शिकताना मुलं इंग्लिशही शिकतायत आणि इंग्लिश शिकताना त्यांना मराठी शिकवणं तुमचं काम आहे. इंग्लिश शब्दांचे मराठी अर्थ वेळोवेळी मुलांना सांगत चला, जेवढं तुम्ही सांगाल तेवढं त्यांच्या लक्षात राहील. पुढचा शब्द आहे वेगळा. वला पहिली वेलांटी वे, मध्येच वे गला काना गा, सॉरी वे ग ळा काना ळा, वेगळा म्हणजे डिफरंट.
हिरवा, हला पहिली वेलांटी ही, र वा, वला काना वा, हिरवा म्हणजेच ग्रीन. कलरची नावं तुम्ही मुलांना देऊ शकता. पिवळा, पला पहिली वेलांटी पी व ळा, ळला काना ळा. जांभळा, जला काना जाम भ ळा. बघा ह्याने तुमच्या मुलांना मराठी कलरही समजतील. जांभ ळला काना ळा, जांभळा. जांभळा, पिवळा, आता मलाच आठवत नाही बघा कलरची नावं मराठीमध्ये. अजून तीन अक्षरी कलर कोणता आहे? निळा तर दोन अक्षरी झाला, काळा दोन अक्षरी झाला, पिवळा, जांभळा. पोपटी, पला काना एक मात्रा पो प टी, टला दुसरी वेलांटी टी. पोपट पण लिहू शकता तुम्ही. पला काना एक मात्रा पो प ट, पोपट, पोपटी कलर. गुलाबी, गला पहिला उकार गु, लला काना ला आणि बला दुसरी वेलांटी बी, गुलाबी. टी, टला पहिली वेलांटी टी, ळ क, टिळक. पुढचा शब्द लिहूया. वी म ल, वाला पहिली वेलांटी वी म ल, विमल. पुढचा शब्द पितळ, पला पहिली वेलांटी पी त ळ, पितळ हा एक धातू आहे. पितळ जसं सोनं असतं तसंच पितळही असतं. क पी, पला पहिली वेलांटी पी, लला काना ला, कपिला. कपिला गाईला असेही म्हणतात, गाईचं नाव आहे कपिला. गी धाड, गला पहिली वेलांटी गी, धला काना धा, ड, गिधाड. ग गवत आपण लिहिले आहे, I think आधीच्या आधीच्या व्हिडिओमध्ये लिहिलेलं आहे गवत. गिधाड लिहिलं. आता नी, नाला पहिली वेलांटी नी, शा न, निशान म्हणजे साईन एखाद्या गोष्टीची किंवा डाग. निशान म्हणजे डाग पडलेला असतो किंवा साईन असते कसली तरी.
विचार, विचार लिहिले I think, okay लिहिले. निशान. पुढचा शब्द लिहूया. दी the the म ट, दमट. हवामान असतं ना, आपण म्हणतो आज जरा दमटच वातावरण आहे, तर बोलू शकता तुम्ही द म ट. कुबट, कला पहिला उकार कु ब ट, कुबट असा वास येतो आपण तेव्हा कुबट हा शब्द वापरतो. म्हणजे डर्टी स्मेल वगैरे येतो तेव्हा आपण बोलतो की कुबट, कुबट वास येत आहे. आ म चा, अला काना आ म चा, चला काना चा. पुन्हा तुम्ही आमची पण लिहू शकता. आमची, अला काना आ म, चला दुसरी वेलांटी ची, आमची. शहाना किंवा शहानी, श हला काना हा, नला दुसरी वेलांटी नी, शहानी. म्हणजे जी मुलं हे असतात आपण त्यांना म्हणतो ना लाडांकी, हा शहाणा आहे, गुड बॉय आहे, शहानी किंवा शहाणा. अक्षर, अ अ क्ष, क्ष क्षत्रिय, र. मुलांना श लिहायचा का क्ष लिहायचा हे सुद्धा कन्फ्युजन आहे. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की मी याच्यावर व्हिडिओ बनवणार आहे, त्याच्यावर व्हिडिओ बनवणार आहे, पण एक व्हिडिओ बनवण्यासाठी पण भरपूर वेळ जातो. त्यामुळे मला जसं शक्य होईल तसंच मी लवकरात लवकर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. ब बटन लिहिले आहे इथे आपण. ल हा न, ल हला काना हा न, लहान म्हणजे छोटा. दा, दला काना दा, द र, दादर म्हणजे शिडीला दादर असंही म्हणतात आणि दादर हे एक शहर पण आहे मुंबईमध्ये, दादर नावाचं. ओके, बघा आज आपण एवढे सारे शब्द घेतलेले आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.